नमस्कार, मी मी देवेंद्र पवार तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आम्ही चाललो आहे मंडपघळ करून एक जागा आहे, गुहा आहे, तिथलं रहस्य काय आहे ते आपण बघायला चाललेलो आहे. आम्हाला कोणीतरी सांगितलं की तिथे अशी अशी गुफा आहे आणि तिथे पाणी आहे, बारा महिने पाणी असतं, तर आपण ते बघायला चाललो आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करतो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ बघण्यात तुम्हाला मजा येईल.
चला व्हिडिओला सुरुवात करतो. आता आपण आपल्या गावातून निघालेलो आहे, पण तुम्ही जर साताऱ्याकडून येणार असाल ना तर सज्जनगड ठोसेघर रस्ता असतो ना, त्या रस्त्याला त्या रस्त्याने यायचं आहे तुम्हाला. तो बघू शकता आता आपण वडगावातून पुढे चाललो आहे. हे दुसरं आहे सायळी गाव. आणि आमच्या इकडे ना आमच्या भागातील लोक परळी बाजारपेठ आहे सज्जनगडच्या पायथ्याशी. इथे दवा करायची असेल तर इकडेच लोक येतात, भाजी घ्यायची असेल तरी पण इकडेच लोक येतात. बघू शकता इकडून साताऱ्याकडून रस्ता आलेला आहे. आपल्याला जायचं आहे ठोसेघर रस्त्याकडे, सज्जनगड ठोसेघर रस्ता. तर सरळ आपल्याला जाऊया. थोडं पुढे गेल्याच्या नंतर घाट चालू होतो. सज्जनगडच्या पायथ्याशी बघू शकता इथे ज्ञानेश्वरी विद्यापीठ आहे. तिथूनच थोडं पुढे गेल्याच्या नंतर हा झाडांचा बोगदा बघायला भेटेल तुम्हाला. भारी वाटतं एकदम. बघू शकता इकडे राईट साईडला सज्जनगडकडे रस्ता जातो, आपल्याला सरळ जायचं आहे ठोसेघर रस्त्याला. इथून जरा अवघड घाट चालू असतो. इथे थोडंसं रस्त्याच्या बाजूला काही सेफ्टी नाही आहे, त्यामुळे जरा गाडी सावकाश चालवा. वन वे आहे, समोरून पण गाड्या येतात. इकडे पावसाळ्यात भरपूर भारी वाटतं, झरे आणि हिरवळ असते इकडे. आपण ज्या ठिकाणी जाणार आहे ना तिकडे पवनचक्के चालू होतात आणि जिथे पवनचक्के चालू होतात तिथेच थोडं पुढे जाऊन आपल्याला लेफ्ट मारायचं आहे. हे बघा समोर ठोसेघरकडे रस्ता झाला आहे, आपल्याला लेफ्टला जायचं आहे. माहितीसाठी इकडे बोर्ड लावलेला आहे. आणि हे बघू शकता मी बोललेलो ठोसे जिथं पवनचक्के चालू होतात ना तिथेच थांबून थोडंसं पुढे गेल्यावरती लेफ्टला हा रस्ता जातो आणि सरळ ठोसेघरला जरासा रस्ता जातो. आपण इकडे खाली जाऊया लेफ्ट साईडला.
रस्ता पक्का नाही, आपल्याला राईट साईडला खालच्या गावात रस्ता गेला, आपल्याला लेफ्ट साईड मारायची. कच्चा रस्ता आहे आणि आपल्याला ह्याच रस्त्याने वरती पठारावर जायचे आहे. इथे थोडी चढण लागते. वरती गेल्याच्या नंतर तुम्हाला पूर्ण सपाट असा भाग बघायला भेटेल, पूर्ण सपाट असते. तिकडे आम्ही पठार बोलतो. हे बघू शकता निसर्ग जिथे बघाल तिकडे. आणि चढून चढल्यावरती आपल्याला वरती पठार लागेल. पठार लागल्यावरती आपल्याला तिथूनच राईट मारायचं आहे. माहिती नाही पडलं तर इथले वर्कर लोकांना तुम्ही विचारून माहिती घेऊन तिथे पळून पोचू शकता तुम्ही. हे बघू शकता पाऊस पडलेला, त्यामुळे जरा थोडंसं तळी साठल्यात पाण्याची. आपण ज्या ठिकाणी जाणार ना, सरळ गेल्याच्या नंतर तिथे एक मंदिर लागतं, त्या ठिकाणी आपल्याला लेफ्ट जायचं आहे. बघू शकता सर्वीकडे जिथे बघेल तिथे पवनचक्क्या तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा बोललो राईट साईडला जे मंदिर आहे रस्त्याच्या, आपल्याला पुढे नाही जायचं आहे, आपल्याला लेफ्ट साईडला जायचं आहे. तिकडे पुढे गेल्याच्या नंतर तिकडे एक असा झेंडा लावलेला आहे माहितीसाठी, तिथे आपल्याला जायचं आहे. समजलं नाही तर इथे जे लोकं असतात त्यांना विचारून तुम्ही तिथे जाऊ शकता. आणि बघा आपण त्या जिथे मंदिर तिकडे समोर होतं तिकडून आलो आहे. आणि बघा तो झेंडा बोललेला तो. आणि आपल्याला हे समोर दरी दिसते ना, तिथे खाली उतरायचं आहे. आपण पहिले एक गाडी लावून घेऊया. आता या दरीमध्ये आपण खाली उतरायचं आहे. इथेच ती गुहा आहे, मंडपघळ बोलतात. त्या झाडाच्या इथून खाली उतरायला शिडी आहे बघा. माझ्यासोबत माझा भाऊ आहे. ज्या ठिकाणी आपल्याला यायचं होतं त्या ठिकाणी आपण पोचलोय. समोर जे का कपडे लावलेत ना, तिथेच आतमध्ये ती गुहा आहे. आणि काही लोक या झाडाच्या वरतून पण उतरायचा प्रयत्न करतात. बघू शकता हे पाट आलाय पाण्याचा बाहेर, त्याचंच मेन रहस्य आहे. आणि बघण्यासाठी आपण एकदम पॉवरफुल बॅटरी आणले, जेणेकरून आतलं आपल्याला बघायला भेटेल. आता आतमध्ये गेल्यावर पूर्ण अंधारच दिसतो.
तर चला आपण आतमध्ये जाऊया आता. पूर्ण हा जांभ्या दगडात बनलेला गुहा आहे ही पूर्ण. पाणी एकदम शांत आणि स्वच्छ आहे. समोर बघू शकता ते बॅटरीच्या उजेड जे पडलंय ना पाण्यामध्ये, त्यामुळे असं तुम्हाला वाटतं की खोल नाही, पण भरपूर खोल आहे. इथे आला तर आत जाण्याचं धाडस करू नका. इकडे भरपूर लोक येऊन गेलेले आहेत, डिस्कवरीवाले पण इकडे येऊन गेलेत. ते या पाण्यामध्ये आतमध्ये कीड घालून दोन किलोमीटर आत जाऊन रिटर्न आलेत. एवढी खोल गुहा आहे ही आणि पूर्ण पाण्याने भरलेली आहे. इथले लोक हे पिण्यासाठी पाणी वापरतात. बघू शकता एकदम भारी एकदम. आणि इकडे एक व्यक्ती आहे, त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया.
हा, मी स्वतः सचिन पवार, मुक्काम पोस्ट आसनगाव, तालुका जिल्हा सातारा. आणि ह्या लोकेशनचं नाव आहे मंडपघळ. मंडपघळ म्हणून हे लोकेशन पूर्ण फेमस आहे.
ठोसेघरवरून
आणि हॉटेलचं नाव आहे आपलं हॉटेल संघर्ष मंडपघळ.
ह्या म्हणजे ह्या गुफेचं आणि ह्या पाण्याचं रहस्य काय आहे?
हे गुफेचा दुसरी बाजू आहे ना जी, ती मिळालेलीच नाही आपल्याला.
हां.
पण ही गुफा शंभर टक्के अगदी छत्रपती शिवाजी महाराज आहेत ना, त्यांच्या काळातच फक्त भुयारी मार्ग होते.
हां.
आणि या गुफेचा सज्जनगडशी काही ना काहीतरी शंभर टक्के संबंध असणार आहे.
आणि जे पाट बनवलाय तो?
हा पाठ आमच्या आजोबांच्या काळात होता की हे पाणी खाली नेण्याचा विचार होता, म्हणजे बाहेर काढण्याचा.
हां.
पण ते जितकं इथं दहा फूट जर काढलं आपण तर तेवढं दहा फूट पाणी मागं जाते, पण बाहेर येत नाही.
हां.
म्हणजे एवढं खोल आपण हे
बाय म्हणजे पाणी
आणि किती पाऊस पडत असला इकडं तरी इथून इथून पाणी कधीच बाहेर येत नाही, किती पाऊस असू दे. हा धबधबा इथं असतो, या दगडावरती पुढे धबधबा असतो वरून.
हे याची जी पावसाळ्यामध्ये.
हा, आता पाऊस चालू झाला की लगेच धबधबा चालूच. जिन्याच्या पलीकडे एक मोठा धबधबा असतो.
हम्म.
आणि किती पाऊस चालू असेल इथून पाणी इकडचं येणारं बाहेर जातं, पण हे आतलं पाणी बाहेर येत नाही. आणि आज मेची तीस तारीख, म्हणजे ह्याच्यापेक्षा काही उन्हाळा नसतोच.
आणि इकडे येण्यासाठी काही गाईड असतात की स्वतःलाच यावं लागेल लोकांना?
नाही, आपण ते जर आमच्याशी कॉन्टॅक्ट झालाच तर मग आम्ही ते मॅप टाकतो, इथलं लोकेशन देतो.
तुमचा नंबर?
माझा नंबर शहाण्णव सदतीस सत्त्याण्णव सदुसष्ट पन्नास, हॉटेल मंडपघळ.
आणि जर आणि इथे जर आले लोक तर राहायला आणि क- खायची?
आपण राहण्याची पण सुविधा करतो, टेंटची व्यवस्था करतो, मुक्काम करणार असतील तर मुक्काम करतो आणि उत्कृष्ट पद्धतीचं आपण जेवण देण्याचा प्रयत्न करतो. शाकाहारी देतो, मांसाहारी देतो, त्यांना काय हवं असेल ते सगळ्या वस्तू आपण देतो.
फक्त या ठिकाणी ड्रिंक दिलं जात नाही, ते सगळं आम्ही पथ्य पाळतो.
हां,
आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे फॅमिली कस्टमर भरपूर आहे. आत्ता गेट टुगेदर आपले भरपूर चालू आहेत.
हे पुराणा काय गुफा.
आत्ता येणार पण एक गेट टुगेदरच आहे. एक आपण बड्डेसुद्धा या ठिकाणी करतो.
इथे भरपूर म्हणजे लोक दिवसाला कितीतरी.
नंतर कोणाचं छोटे छोटे प्रोग्राम असतील, बी सी पार्टी असेल किंवा असे काही ग्रुप्स असतील तर ते सगळे आपण नियोजन लावतो.
हां,
अगोदर कॉन्टॅक्ट करतात, मग ते नंतर चिकन मेनू असेल, मटन मेनू असेल किंवा मग शाकाहारी असेल, सगळ्या डिश आपण देतो.
ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करून सांगितलं तरी.
आणि आपण किलोच्या हिशोबाने बनवतो, थाळीचा याचा आपला काय विषय नाही आहे. म्हणजे पोट भरून जेवण, ते आज थाळीमध्ये लिमिट असतं, एवढंच मिळणार तेवढंच मिळणार, तसला विषय आपल्याकडे काहीच नाही. जेवणाची एक नंबर क्वालिटी असते. अगदी तुम्ही एकदा येऊन आवर्जून भेट द्या, नंतर तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने सर्व्हिस दिलं जातं, क्वालिटी पण कशी आहे ते तुम्ही चेक करू शकता. आणि निसर्गाच्या सानिध्यात कोणाचं एक नाही दोन नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेंज पण लिमिटमध्ये आहे, कुठलाही डिस्टर्ब तुम्हाला होत नाही. फक्त आपल्याकडे वेळ असणं गरजेचं आहे.
या गुफेचं रहस्य म्हणजे आत माझे माहिती नव्हतं, पण की आजूबाजूची जी यात्रा भरते त्यात शासनकाठी असते जी उंच, तीही ह्याच्यामध्ये पूर्ण डुबून आतमध्ये गेले, एवढी खोल आहे ही गुफा. आणि डिस्कवरीवाले चॅनलवाले पण आलेली पुण्याची टीम, ती पण दोन तीन किलोमीटर आतमध्ये किट घालून गेलेली, पण त्यांना पण याचा शोध घेता आला नाही. उ- गुफेची वळणं विडीवाकडे असल्यामुळे ते पण रिटर्न आलेत. एवढ्या गु गुफेची म्हणजे रहस्यमय गुफा आहे, त्याचा अजून कोणी शोध नाही लावू शकला, अशी गुफा आहे. आणि तुम्हाला जर इच्छा असेल तर इथे येऊन ही गुफा तुम्ही समोरून स्वतः तुम्ही समोरून बघू शकता स्वतः, अशी गुफा आहे ही. आणि हा देवस्थान आहे, या गुफेच्या आतमध्ये एक शि शिवलिंग आहे, ते इथल्या लोकांनी ते बघितलेलं आहे, आपण काय आता आतमध्ये जाऊन दाखवू शकत नाही. अशी रहस्यमय गुफा बघू शकता, एकदम बस खतरनाक वाटते. आता आम्ही बॅटरी आणल्यामुळे तुम्हाला एवढं दिसत, तुम्ही जर कधी आला तर तुम्ही पण एक टॉर्च घेऊन या, तर तुम्हाला याचा आनंद आतून बघता येईल. आणि अजूनही बाजूच्या बाजूच्या गुफा आहेत त्या मी तुम्हाला दाखवतो. तर बघूया, हे आहे मंडपघळ करून. इथे वरच्या साईडला पण एक गुफा आहेत, बघू शकता. ह्या पण ठिकाणी म्हणजे त्याच्याच बाजू साईडला आहे, तिथं आपण शिडी खाली उतरतो. अशा मस्त असे गुफा आहेत, भरपूर दरवाजे आहेत त्याला. भरपूर खोल आहे, आतमध्ये पण आहे, पण आपण आतमध्ये जाऊ नाही शकत. हे बघा निसर्गाने कसं बनवलेलं आहे एकदम.
तर अशा प्रकारे मी तुम्हाला ह्या गुफेचं रहस्य दाखवायचा प्रयत्न केला आणि तिथल्या जे व्यक्ती होता त्याच्या माध्यमातून पण तुम्हाला सांगण्याचा त्याचा चांग छान प्रयत्न होता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि आवडला असेल तर एकदा इकडे जरूर भेट द्या. तर अशा प्रकारे हा मंडपघळ गुफेचा व्हिडिओ मी इथे थांबवतो. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.